नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवकाली 1885 क्विंटल, किमान दर 9,900 रुपये, कमाल दर 11,800 रुपये, सर्वसाधारण दर 10,850 रुपये. पुढील बाजार समिती सांगली अवकाली 391 क्विंटल, किमान दर 10,800 रुपये, कमाल दर 14,750 रुपये, सर्वसाधारण दर 13,500 रुपये जात आहे. राजापुरी हळद. पुढील बाजार समिती पूर्णा अवकाली 90 क्विंटल, किमान दर 9,500 रुपये, कमाल दर 11,160 रुपये, सर्वसाधारण दर 11,000 रुपये जात आहे. राजापुरी हळद. पुढील बाजार समिती मुंबई अवकाली 23 क्विंटल, किमान दर 18,000 रुपये, कमाल दर 23,000 रुपये, सर्वसाधारण दर 20,500 रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती.